Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसविहीर ग्रामपंचायत अंतर्गत बोरपाडा मांजरमाळ या पाड्यातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. या आशयाच्या बातम्या काही प्रसार माध्यमातून प्रसारित झाल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक पाच जून दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार महाराष्ट्र क्रांती न्यूजने थेट ग्रामपंचायत वरसविहीर या ठिकाणी पोहोचून नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात. बोरपाडा या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं काम सुरू करण्यात आले होते, परंतु गावातून काही नागरिकांनी ते काम बंद पाडलं असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. धरणातून पाईपलाईन व्हावी अशी त्यांची मागणी असल्याचं बोललं जात होते, परंतु बोरपाडा गावातील बहुतांशी नागरिकांनी गावातील विहिरीचे काम पूर्ण करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. सध्या बोरपाडा येथे ग्रामपंचायत मार्फत पिण्याच्या पाण्यासाठी टँकरने व्यवस्था केली असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. नागरिकांनी असंही सांगितलंय की सध्या सुरू असलेल्या विहिरीची पडताळणी ग्रामसेवक व सरपंच यांनी केली नसून खुद्द बोरपाडा येथील ग्रामस्थांनीच केली आहे. तसेच मांजरमाळ इथे पडताळणी केली असता पाड्यापासून सुमारे एक किलोमीटरवर ग्रामपंचायतची विहीर असून त्या विहिरीला मुबलक पाणी असल्याचं देखील पाहायला मिळाले. म्हणून जल जीवन मिशन अंतर्गत याच विहिरीतून आमच्या पाड्यासाठी पाईपलाईन करून पाणी मिळावे अशी मागणी तेथील नागरिकांनी केली आहे. गावातील काही नागरिकांनी महिलांना सात किलोमीटर अंतरावरून पाणी आणावे लागते असा आरोप केला होता. तो आरोप तेथील स्थानिक रहिवाशांनी खोटा ठरवलाय. पाण्याच्या व गावातील नागरी समस्यांबाबत ग्रामपंचायत कार्यालयाकडून प्रशासनाला योग्य तो पाठपुरावा चालू असून लवकरच नागरिकांच्या समस्या सुटणार असल्याचे सरपंच असलेल्या कुटुंबातील सदस्यांनी सांगितलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजने नागरिकांच्या तक्रारीनुसार प्रत्येक पाड्यावर जाऊन सत्य परिस्थितीची पाहणी केली असून रस्ते, पाणी यांची गंभीर समस्या पाहायला मिळाली. म्हणून प्रशासनाने तात्काळ जल जीवन मिशन अंतर्गत जलद गतीने काम करून नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी तेथील नागरिकांनी केली आहे. याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने घेतलेला खास आढावा पहा सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण जर बघितलं तर अ, उन्हाळा सुरू आहे, कडक उन्हाळा सुरू आहे आणि पाण्याच्या समस्या ह्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. त्याच अनुषंगाने आपण त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अ, बोरपाडा या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही पाण्याच्या समस्या उद्भवतात अ, अशा देखील अ, अ, बातम्या प्रसारित झाल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी आपण पडताळणी करण्यासाठी आलेलो आहोत. अ, काही महिला भगिनी आहेत, अ, खास करून महिलांना पाण्याच्या समस्यांना अ, तोंड द्यावं लागतं, सामोरं जावं लागतं. अ, खरी या गावाची परिस्थिती काय आहे ते जाणून अ, घेण्यासाठी या ठिकाणी महिला आहेत. आजी, काय नाव तुमचं?
माझा भिकाबाई शिवराम दे.
हां. अ, या ठिकाणी अ, पाणी मिळतं का तुम्हाला प्यायला?
तो आणि तो ते चार चार हांड येत त्या पितोय आम्ही.
कशाने येतं पण पाणी? म्हणजे टँकरनी येतं, नळाने येतं, कशाने येतं?
हा. नाही, टँकर ना.
टँकरनी पाणी येतं.
हा.
तुमच्या या बोरपाडामध्ये अ, विहीर वगैरे आहे का?
आहे तर काय झालं, पण तिला पाणी नाही हा.
पाणी कमी आहे त्याला.
हा.
परंतु पाणी अ, कमी असलं तरी अ, दुसऱ्या ठिकाणाहून व्यवस्था केलेली आहे का पाणी आणण्याची? म्हणजे केली आहे.
केले.
पाणी मिळतं? किती वेळा मिळतं दिवसातून? एक वेळा, दोन वेळा?
एक वेळा.
एक वेळा.
हा.
किती वेळा मिळतं?
सकाळचे आण जात तर मग त्याच्यावर पाणी सकाळचेच आण जात आहे.
दुसऱ्या सकाळची.
सकाळचे आणता. पण पूर्ण या बोरपाड्या अ, गावामध्ये पूर्ण पाणी पुरतं का ते?
पुरत आहे चार चार अंड, दोन दोन तीन तीन.
हा हा म्हणजे उन्हाळा उन्हाळा जेवढा कालावधी आहे अ, त्या कालावधीमध्येच अ, अडचण येते.
हा. हा. हा.
अजून काही महिला आहेत, त्यांच्याशी देखील आपण बोलणार आहोत. अ, तुमचं तुमचं काय नाव?
कशाबाई.
पाणी मिळतं का तुम्हाला?
मिळतं ना.
मिळतं का?
हो.
टँकरनी? टँकरनी पुरवठा होतो.
टँकरनी येते ना, टँकरनी.
टँकरनी
हो, टँकरनी येते ना पाणी.
टँकरनी येतं.
हो.
पाणी आम्हाला आम्ही एक
हा मावशी, या ठिकाणी असं देखील म्हटलं गेलं की या या ठिकाणी पाणीच पुरवठा होत नाही, तशी परिस्थिती आहे का?
नाही येत आहे ना. आज दोन तीन महिने झाले तिकडून पाणी आम्हाला येत आहे.
येतं टँकरनी येतं.
हा, टँकर नाही येत आहे.
म्हणजे ज्या अ, वावड्या उठवल्या जातात की या ठिकाणी पाणीच मिळत नाही किंवा विहिरीला पाणीच नाही, इथं म, कामच चालू नाही, असं काही परिस्थिती आहे का?
नाही येत आहे, येत आहे पाणी. दोन तीन महिने झाले तेच पाणी पुरवितात आम्हाला, दुसरा पाणीच नाही तर मग तेच आणणार ना, तेच आणतात आम्हाला पाणी. द हा.
पाण्याची समस्या म्हणजे टँक विहिरीला जरी नसलं परंतु टँकरनी पुरवठा होतो.
हा, येत आहे ना टँकर ना.
तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे मुबलक तेवढं मिळतं.
तेवढं नाही, जसं एवढं गावाला बा- प्रत्येकाला दोन दोन तीन तीन हांड पण येत आहे.
हम्म.
हा, दोन दोन तीन तीन हांड पण येत आहे. आता त्या विहिरीचं पाणी आहे, मग तिकडे का धरणाचं आहे का बंद आणते ते का नाही?
तुमचं नाव तुमचं नाव काय
हा. माझ्या नाव कशा ताई उसू देशमुख.
आणि गाव कोणते?
बोरपाडा.
बोरपाडा.
हम्म.
या गावाच्या काही भागामध्ये आपण फिरतो आहोत. अ, ताई, काय नाव तुमचं?
मी या गावची नाही.
अ, तरी पण तुम्ही अ, म्हणजे कधी आलात या गावामध्ये, कधी आलात? बोला बोला, कधी आलात?
मा- म्हणजे माझ्या माहेर इथलं आहे म-
हा, पण आता या ठिकाणी सुट्ट्यांमध्ये आला असाल, मग या अ, किती दिवस झाले तुम्हाला येऊन इथं?
हा. दहा दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. अ, दहा बारा दिवसामध्ये तुम्हाला पाण्याची समस्या आढळली का? या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा होत नाही किंवा पाणीच मिळत नाही असं काय आढळलं का?
टँकर नाही येत, गाडी येते वरसरीची, धोंडीराम डगाची गाडी येते.
हा हा येते ना? म्हणजे चार चार हांडे देतात पाणी.
हा, चार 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 हांड्यात येते पाणी. हम्म.
ताई, तुमचं काय नाव? तुमचं नाव नाव सांगा.
माझं नाव वनिता आहे.
पाण्याच्या समस्याबाबत काय सांगाल? या ठिकाणी असंही बोललं गेलं का या ठिकाणी पिण्यासाठी पाणीच मिळत नाही, तशी परिस्थिती खरी आहे का?
हा एक खरीच आहे का हो?
हा.
हा, म्हणजे पण टँकरनी पाणी पुरवठा होतो का?
होतो पण मग जास्त प्रमाणे नाही, थोडं हम्म.
जास्त प्रमाणात नाही, थोड्या प्रमाणात परंतु होतो.
हम्म, हम्म.
अ, दिवसातून किती वेळा पाणी येतं?
एकदाच येते सकाळच्या.
एकदाच येतं.
हम्म.
अजून काही अ, नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण देखील घेणार आहोत. अ, या ठिकाणी आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अ, पाण्याचा जो साठा आहे तो कमी होत असतो. अ, मावशी, काय नाव तुमचं?
माझं नाव धोंडाबाई.
काय सांगाल, तुमचा ग्रामीण भाग आहे, डोंगराळ भाग आहे आणि त्या भागामध्ये पाण्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात असतात. अ, आता या परिस्थितीला पाण्याची काय परिस्थिती आहे?
पाणीच नाही काय आम्हाला.
आपण आता अ, या ठिकाणी अ, विहिरीचं काम चालू आहे असं देखील आम्हाला बोललं गेलं, तसं विहिरीचं काम चालू आहे का?
आहे ना चालू.
चालू आहे.
हा.
मग आता सध्या तुम्हाला पाणी क- अ, कशा मार्फत मिळतं?
आम्हाला पाणी सरपंच आणून देतोय गाडी भरून, दोन टाक्या आणि ते चार चार भांडी भे भेटत त्यात.
भेटतं.
हा.
त्याच्यामध्ये होतं का?
त्याच्यामध्ये होत नाही आम्हाला, कपडे धुवा नाही, आंघोळीला नाही, आम्ही प्यायचा का हे करायचं मग.
हम्म. हम्म.
आमची पाण्याची सोय पाहिजे आम्हाला, पाईपलाईन पाहिजे.
हम्म.
हा.
परंतु आता सध्या जे टँकरनी पाणी येतंय पिण्यापुरतं ते रोज तुम्हाला पुरवठा होतोय?
पुरवठा होत नाही, इडून तिडून आणतोय थोडाफार.
पण टँकरनी येतंय का पाणी?
हा, येत आहे ना.
काय नाव तुमचं?
धोंडाबाई.
मावशी, काय नाव तुमचं?
सांगू ना बाई देवा किलबिले.
या ठिकाणी पाण्याच्या काय समस्या आहे?
अ, प- अ.
पाणी तुम्हाला मिळतं का?
पाणीच मिळत नाही तसा पाहिलाच भाऊ, चार हांड पाणी येत आहे आता.
पण ते कोण आणून देतो? कोण आणून देतो?
अ, अ, सरपंच
सरपंच आणून देतो.
चार हांड तर
बर, या ठिकाणी अ, विहिरीची वगैरे व्यवस्था केलेली आहे का?
हा, केले किती केले निमिषी मी करेल आहे बा, त्या काय माहित नाही. पण मग आम्हाला बा इड पाईपलाईन पाहिजे आम्हाला, जागे पाणी. आमचं आईचे गेलं, म्हाताऱ्या होऊन गेलो पाणी वाहता वाहता भरता भरता, पण काय आम्हाला पाणी जवळ येईना आणि अजूनही पोरांचं तेच आलंय आमचे.
हम्म. हम्म. मग तुमची मागणी काय, तुम्हाला काय अपेक्षा?
आम्हाला काय ना इर खोदून पाईपलाईन आम्हाला जवळ पाहिजे.
हम्म. विहिरीचं अ, म्हणजे जे काम चालू आहे ते काम खरंच चालू आहे का?
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. हा, आम्हाला बा इकडे जागेवर पाहिजे. आमचं पोरांचं तरी हाल नका बा, आमचं झालं, आम्ही काढला एवढे दिवस.
परंतु या ठिकाणी या ठिकाणी काही असंही बोललं गेलं का या ठिकाणी पाणी पुरवठाच होत नाही, टँकरनी देखील होत नाही, तसं आहे का?
हा, म्हणजे पाणी सरपंच आणून देतोय, पण चारच हांड पाणी काय एवढा पुरत नाही आम्हाला, घरात पुरतच नाही, तर आंघोळ पांघोळ करायला लागत ना, तर आम्हाला पुरतच नाही पाणी. असा बा आम्हाला पाहिजे म्हणजे बाळा.
या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक देखील आहेत आणि जेव्हा जलजीवन मिशनचं काम या ठिकाणी करण्यात आलं तेव्हा ही मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती असं देखील बोललं जातं. खरं कारण काय आहे आणि खरी समस्या आणि खरं अ, जे काम चालू आहे ते कशा पद्धतीने चालू आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, तुमचं काय नाव काका?
सुदेवराम देशमुख.
अ, काय सांगाल, जल जीवन मिशनचं या ठिकाणी काम चालू आहे, ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, अ, तुम्ही देखील त्या ठिकाणी गेला होतात का आणि कशा पद्धतीने काम चालू आहे?
हा हा का म्हणजे आम्ही त्यांनी इंजिनियर आणला, तिथं त्यांनी पाणी दावला, तिथं पाणी चालू, विहीर चालू, काम चालू केला.
हं. हं. हं.
काम चालू केल्यावर तिथं पाणी थोडा हे टायमाला कमी लागला.
हं.
तर काही माणसांचं म्हणणं आहे का विहीर बंद करावा, पण आमच्या पाड्याचा म्हणणं आहे बंद नकोय, आम्हाला तिथून लाईन पाहिजे, पाईपलाईन आम्हाला तिथून पाहिजे.
हा, हा, हा. हं.
मग आता सगळ्यांचा म्हणणं आमच्या पुरा पाड्याचा विचार झाला तर होईल, पुरे पाड्याचा विचार झाल्यावर होईल या गोष्टीवर निर्णय.
हं. हं. आता ते काम चालू आहे की बंद आहे?
आता बंद केलाय ना काम सध्या, मग तेच ना अशी दुसरी माणसं येऊन बंद करतात,
पण का बंद केलं?
तिसऱ्या माणसाने गेलं, आपल्या गावचे नाही,
दुसरे गावच्या माणसांनी नाही बंद केलं, दुसरी माणसं येऊन बंद करतात.
गावच्या माणसांनी नाही बंद करेल. काय सांगा, त्यात पाणी नाही मग बंद करा असं सांगत.
हा.
आमचं म्हणणं नाही बंद करायचे.
त्याला पाणी थोडंफार का होईना आहे,
आहे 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 पाणी आहे.
थोडाफार आहे
पाणी येतं, पण त्याचं काम जर अ, पुरेपूर केलं तर होऊ शकतं.
हा पाणी येत आहे अजून. हा हा अजून काम आपरास आहे.
काम आहे आपलं.
हम्म.
हा काम आपरा आहे तिथं अजून, आणि तिथूनच पाईपलाईन करायची आमचा विचार आहे.
परंतु जे विरोध करतात ते कोण आहे नक्की?
आता ते आमच्याच गावचं आहे, आता त्यांची काय
आता ते आमच्याच गावचे, ते गावचे
आमच्या गावातलं नाही ते.
म्हणजे आमच्या गावातलं नाही, दुसरे गावचं इथं.
फक्त हे गावातलं नाही,
तुमचं काय नाव काका?
माझं नाव पांडू गोपाळ केलबिले.
काय सांगाल, कशा पद्धतीने काम होणं गरजेचं आहे आणि इतर जे कामं बंद करतात किंवा काय अ, वेगळ्या पद्धतीने सांग त्यांना काय सांगाल?
ते सांगायचं आमचं विहीर ही पाणी नाही येईल, तुमचा पुरावा होणार नाही, आम्ही तिकडून बंधाऱ्यातून लाईन आणतो, ते कंदी आणतील म्हणला तुम्ही आणसान तो आपल्या काम होऊन जाऊन द्या आम्हाला.
हम्म.
पाणी टाकते किती दिवस तो टाकतो आम्ही पाणी वाहीन का नाही, दोन तीन वर्षात पाणी देते तो, ते किती येत आहे दोन अंड चार अंड एवढ्या पाच दहा दहा वीस माणसं घरात आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
हां ते कुठं पूर्ण नाही, मग इथं जाय तिथं थोडा थोडा आम्ही बाया माणसं डोक्यावर आणतात.
हम्म.
आम्हाला ती विहीर आहे ना, तिची पाणी पुरवठा हो का नाही पर पाईपला म्हणजे व्हायला पाहिजे.
आणि त्याच विहिरीचं काम चालू पाहिजे.
हा तेच गरजेचं.
तुमचं काय नाव काका?
उदा काश्मीरमध्ये.
काय सांगाल, त्या दिवशी तुम्ही पण अ, गेला होतात असं यांचं म्हणणं आहे, नक्की त्या दिवशी काय झालं?
हा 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 काही नाही, मग पाण्यावाला आला, तिने आम्हाला तिथे नेला.
हम्म.
आता ही तिथे मंजुरी केली म्हणजे मग आपल्या तिथे उभा राहा, पाणी आहे बघ इथे मग.
त्यांनी सांगितलं पाणी आहे बुवा,
कोण कोण अधिकारी होते का?
हा आपले ते
हा पाणी पाणी.
पाण्या
पाण्या पाण्या पाण्यावाला हा
हा हा
सरकारी येईल होता ना.
सरकारी येईल होतो.
हा त्यांनी सांगितलं या ठिकाणी पाणी.
हा या ठिकाणी पाणी आहे, मग आम्ही मग काढा बुवा, आता तुम्हाला माहिती आहे, आम्हाला काय माहिती आहे, बरोबर का नाही असं.
आता बाकीच्या जे लोक विरोध करतात असं अ, ग्रामस्थांचं म्हणणं आहे. अ, तुमच्या गावातल्या लोकांचं काय पुढं अ, हे राहणार, प्रश्न काय राहणार, काही हे काम चालू पाहिजे की बंद पाहिजे?
आपलं आम्हाला चालू पाहिजे ना प्लॅन करून जा, आम्हाला पाणी नाही तर काय करणार आम्ही, बरोबर आहे.
चालू पाहिजे.
वरसविहिर ग्रामपंचायत अंतर्गत दोन तीन पाडे येतात, त्यापैकी आपण बोरपाड्याला अ, सकाळी गेलो होतो आणि त्याच अनुषंगाने आपण जे मांजरपाडा अ, हा जो पाडा आहे अ, त्या ग्रामपंचायत अंतर्गत त्या पाड्यावर आपण पोहोचलेलो आहोत आणि ह्याच पाड्या अ, ह्याच पाड्यातल्या काही अ, अ, महिलांनी अ, या ठिकाणी सात किलोमीटरवर आम्हाला पायपीट करावी लागते असा अ, असा आरोप या ठिकाणी केला होता आणि त्याच ठिकाणी पडताळणी करण्यासाठी त्या मांजरपाड्यावर आपण पोहोचलो आहोत आणि खरंच अ, महिलांना पाच ते सहा किलोमीटर पायपीट करावी लागते का ही पडताळणी आपण करणार आहोत. अ, मावशी, काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
फुलाबाई.
हा?
फुलाबाई चिंतामण देशमुख.
हा, अ, हे गावाचं नाव काय तुमचं?
मांजरमाळ.
मांजरमाळ.
हम्म.
या मांजरमाळमध्ये पाण्याची समस्या आहे असं बोललं गेलं होतं, पाण्याची समस्या आहे का?
हा. हा.
पाणी प्यायला मिळतं का?
मग भरपूर पाणी, आमच्या था एक तीस विहीर आहे.
विहिरीला पाणी आहे.
हा.
तुम्ही आता सध्या कुठलं पाणी पिता?
आम्ही तेच विहिरीचं पाणी पितो.
त्या विहिरीचं पाणी पिता.
हा.
परंतु काही ठिकाणी असं देखील बोललं गेलं का त्या तुम्ही झिऱ्यावर सात किलोमीटर पाणी आणायला जातात, तशी परिस्थिती आहे का?
ती बुडके ती काय थोडी दोन अडीच किलोमीटर ही इकडं जवळ आहे. हा.
हा.
पण त्या प्याते, आम्ही नाही पिते तिथलं पाणी.
हा का?
हा.
पण ते म- म्हणजे किती अंतर किती आहे नक्की ते सात किलोमीटर आहे का?
हे इथं थोडं आहे, हे डीपीच्या खाली बा अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर आहे, म्हणजे पाच सहा किलोमीटर अंतर नाही आहे ते.
हा. नाही.
तुमचं काय नाव?
मनाबाई.
मनाबाई.
नेवरती देशमुख.
हा, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी विहीर आहे त्या विहिरीला पाणी आहे असं तुम्ही म्हणताय, मग या ठिकाणी पाईपलाईन वगैरे झाली आहे का याच्या पहिले?
नाही.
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 मग काय शासनाला विनंती कराल, पाईपलाईन होऊन अं, त्याच विहिरीचं पाणी तुम्हाला पाहिजे?
आम्हाला मूळ पायातून पाणी आहे. आमचा पूर्वीचा ते ईर भरेल आहे. आम्हाला तिथून पाईपलाईन पाहिजे.
हा हा
आम्हाला तिथं डीपी बसायला पाहिजे, आम्हाला पाईपलाईन पाहिजे. आम्ही ते विहिरीचा पाणी घेतोय. आमचा मूळ पाया पहिल्यापासून तसं आहे.
त्याच विहिरीचं पाणी पाहिजे.
आमचा भरपूर पाणी आहे.
परंतु ते अं, झिऱ्यावर सात आठ किलोमीटर जावं लागतं, ती गोष्ट ती गोष्ट खरी आहे का?
ते नाही आहे, त्या लबडच्या ते नाही आहे, त्या लबड आहे.
हा.
खोटं आहे त्या.
तसं तसं काही नाही आहे, ते खोटं आहे.
हा, ते खोटं आहे. ते डुबक्या काढेल आता.
हा हा. म्हणजे जे झिरे आहे ते अं, तुमच्या गावापासून किती अंतर आहे त्याचं?
अर्धा किलो आहे. अर्धा किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटर आहे.
हा.
आम्हाला त्याची हिरीची पाईपलाईन
थांबा थांबा थांबा. या ठिकाणी काही महिलांनी, गावकऱ्यांनी असं देखील सांगितलं की तुम्हाला धरणावरून पाईपलाईन पाहिजे.
नाही, आम्हाला धरणाची नाही.
धरणावरून पाहिजे का विहिरीवरून पाहिजे?
नाही, आम्हाला हिरीचीच पाहिजे, धरणाची नाही पाहिजे. हिरीला भरपूर पाणी आहे.
आता सध्या पाणी आहे का?
हा, आता भरेल आहे.
आता भरेल आहे.
आता भरेल आहे पाणी?
हा, फक्त दोरांना ओढतोय आम्ही, भरेल आहे पाणी.
हा, सध्या भरेल आहे. हा.
हा, आणि जे झिरे वगैरे आहेत अं, त्या ठिकाणी अं, खरंच तुम्हाला जास्त लांब जावं लागतं?
ते तात्पुरता फक्त झिरा येत सध्यापैकी, आम्ही ते झिऱ्यांचा आणि तुही जाऊन.
पण सात आठ किलोमीटर अंतर आहे असं बोललं गेलं.
नाही नाही नाही, एक अर्धा किलोमीटर असेल.
अर्धा किलोमीटर.
हा, लपड लबड आहे ते अर्धा.
ते पासष्ट घराची वस्ती आहे. ते दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही जांबाचं विहीर म्हणून हे सगळे जाणे सर्व ज- पाड्या मिळून खणले आहे. हिला आजही एक एकवीस फूट पाणी खाली आहे आणि आम्ही आमदार साहेबाचा पत्र दिला आणि आम्हाला लगेच सबस्टेशन करून कंडिशन बसून आणि आजपर्यंत पाईपलाईन झाले आणि आम्हाला हेच पाईपलाईन हेच विहिरीवरून पाईपलाईन आमच्या वाडी वस्तीला पाहिजे.
हेच विहिरीवरून पाईपलाईन पाहिजे आम्हाला, दुसरं बंधाऱ्याची लागतच नाही. हा.
मांजरमाळ या ठिकाणाहून जी महिलांना पायपीट करावी लागत होती, म्हणजे ती झरा असेल किंवा विहीर असेल, ती पडताळणीसाठी आपण थेट त्या घटनास्थळी पोहोचलो आहोत. आणि माझ्या पाठीमागे जर आपण बघितलं तर हीच ती विहीर आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल का ही विहिरीचं पाणी दाखवावं. गडगच्च अशी भरलेली विहीर या ठिकाणी दिसते आहे, त्याला भरपूर पाणी आहे. परंतु या ठिकाणी जे जलजीवन मिशनचं काम चालू आहे ते कशा पद्धतीने चालू आहे आणि त्याची पाईपलाईन झाली का, कुठेपर्यंत चालू आहे, ते ग्रामस्थांकडून आपण जाणून घेणार आहोत. साहेब, आपलं स्वागत आहे. काय सांगाल, या ठिकाणी अशा पण वावड्या उठवल्या गेल्या का सात किलोमीटरवर जावं लागतं, परंतु आता तुमच्यासोबत आम्ही आलो तर एक किलोमीटर अंतर भरलंय आतापर्यंत.
नाही सात
काय सांगाल, एक म्हणजे खरी परिस्थिती काय आहे आणि शासनाकडून आपल्याला काय अपेक्षा?
आम्हाला आहे ना पाण्याची आहे ना अत्यंत आवश्यक आहे ना, ह्या म्हणजे त्याची आहे ना गरज आहे. तर मग तुम्ही काय करा, इले आहे ना पाणी भरपूर आहे, तर मग इथंच अजून थोडंसं खोलीकरण करून आणि इथूनच पाईपलाईन आम्हाला आमच्या गावापर्यंत द्या, म्हणजे आमचा विषय क्लोज.
पण ते सात किलोमीटर पाणी आणावं लागतं असं बोललं गेलं होतं.
नाही नाही सात नाही नाही सात किलोमीटर नाही, ते म्हणजे चारशे पाचशे मीटरच्या आसपास अंतर आहे.
हा, म्हणजे ते जिऱ्याचं पाचशे मीटर अर्धा किलोमीटर आहे आणि एक किलोमीटर भरलंय.
हा हा आहे ते पहिले स्थानिक विहीर आहे आणि ते ते जे महिन्यात या महिन्यात पिण्यासाठी जे या खटा उकारला होता, तर त्याच्या म्हणजे चारशे पाचशे मीटरच्या आसपास त्याचं अंतर आहे.
आता आपण त्या गावचे सरपंच आहेत, त्यांना देखील या ठिकाणी आमंत्रित केलं आहे की खरं काम कसं शासनामार्फत चालू आहे आणि शासनाकडून त्यांना अजून काय पाठबळ पाहिजे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. सरपंच साहेब, आपलं देखील स्वागत आहे. तुम्ही एक अपंग आहात, आमच्याबरोबर सकाळपासून फिरता आहात, येथपर्यंत आलात. काय शासनाला विनंती आणि जे कोणी हे चित्र वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला त्यांना आपण काय समज द्याल?
साहेब, हे आमचं असं माझं म्हणणं आहे का मला कुठंतरी चुकीच्या बातम्या देते, चुकीच्या अं, काहीतरी अं, गावाचा विकास व्हा नाही याच्यामुळं माझ्या चुकीच्या बातम्या देऊ राहिले. आणि माझी एवढी शासनाला विनंती आहे का इथं फक्त तुम्ही चार का पाच पोल बसत आहेत यांकर आम्ही मागणी मागेले आणि इथं आमची एक वैयक्तिक पाईपलाईनची कनेक्शन पण आम्ही काढलेले आहे. आणि जे लेवाजना करून आम्ही काय झालं का ही शिर आम्हाला खोल करा, गावकऱ्यांचा म्हणणं झाला. माझा तर इथं मी काय बोललो नाही, पण त्यांचा म्हणणं झालं का हिर खोल करून आणि ती खोल करून तिकडूनच यांना पाणी पुरू शकता. तुम्ही आजही कॅमेरा फिरवा, पाणी बघा, असा पाणी कुठेही नाही.
ते बघितलं आम्ही.
तर मग तिची विनंती, माझं म्हणणं आहे का ही तात्काळ पाईपलाईन व्हावा आणि या आम्हाला शासनानं सहकार्य करावा आणि इथला आमचा हे पाण्याचा प्रश्न सुटावा.
परंतु तुम्ही सांगितलं विजेचा प्रॉब्लेम आहे, शासन स्तरावर तुम्ही वीज विभाग असेल असा काही पाठपुरावा केला ग्रामपंचायत मार्फत, मग त्यांचं म्हणणं काय?
हा. हा, पूर्ण पाठपुरावा करेल, पण तो तो शासनाकडे आम्ही काय म्हणतो, तुम्ही आम्हाला पावती द्या, जी तुमचा कोटी चॅनेल तो आम्ही भरायला तयार आहे. पण ते शासनानं पण दुर्लक्ष ते लाईटीवाल्याने आम्हाकडे करेल,
मग त्यांनी लक्ष द्यावं.
लक्ष द्यावा.
अ, ग्रामीण भाग असला तरी उन्हाळ्याचं प्रमाण असतं, त्याच्यासाठी तुम्ही इतर काही अजून अ, खड्डे असतील?
हा. हा, ते अं, मला जे माझे गरम असतंय यांनी काय सांगितलं का सरपंच आपल्याला थोडंसं आमच्या गुराढोरांना पाणी पिया किंवा थोडंसं जवळ आम्ही पाणी भरितोय, त्याच्यामुळं आम्हाला ते थोडंसं मशीन लावून एक दिवस मशीन लावला काय दहा पंधरा हजार रुपये गेला असते ते गेला असते. त्यांनी स्वतः त्यांनीच वकरून घेतलं. माझे हे माझे सदस्य आहेत यांकर मी मशीन पाठवला, त्यांनी एकदम व्यवस्थित काम केला आणि व्यवस्थित वकरून आणि ते खड्डे आटल्यानंतर कोणातरी माझं नाव बदनाम करा करता सात किलोमीटर लांब पाणी पा पाण्यावर बांध फसवून नेला तिकडं आणि हांड खडाडे दाखवलं. माझी कायम बदनामी हप्त्यातून माझ्या सात आठ बातम्या एकदम माझी बदनामी करता जाऊ राहिली.
नक्कीच या ठिकाणी जे चित्र दिसत आहे ती खरी परिस्थिती काय आहे. या ठिकाणी अ, विहिरीला अ, मोठ्या प्रमाणात पाणी आहे, परंतु ती पाईपलाईन तात्काळ व्हावी आणि अ, वीज विभागाने देखील या ठिकाणी लक्ष द्यावं. आपण जर बघितलं तर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.